मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता 2:30ची वेळ या ठिकाणी झालेली आहे. जे मतदार आहेत, आतापर्यंत मतदानाची जर आपण जर पर्सेंटेज जर आपण ना काढलं की आतापर्यंत 19 ते 22 टक्क्यांचे मतदान ग्रामीण भागातले झालेले आहेत. जे अपेक्षित होतं मतदानाचं ते अद्यापपर्यंत अजूनही समोर आलेलं नाही आहे. की आपण जर ग्रामीण भागाचा आता पूर्ण आम्ही या ठिकाणी सर्वे करून आलेलो आहोत. आता शेवटचं आपण कंडारी गावामध्ये आपण उभे आहोत आणि कंडारी गावाची जर आपण आकडेवारी जर आपण बघितली तर कंडारी परिसरातली आपण साधारणतः जर टक्केवारी जर काढली तर 22 ते 23 टक्क्याचं मतदान या ठिकाणी झालेलं आहे. जर आपण बोलायला गेलं की वरणगाव असतील, त्याचबरोबर आपलं मन्यारखेडा असेल, त्याच्यानंतर निंबोरा असेल, दीपनगर परिसर असेल किंवा बोर्डी असेल, बुद्रुक असेल, पिंपळगाव असेल, तिथले जे भागातले जे ग्रामीण भागाचे आहेत, जे आपल्याला मतदारांची जी आपल्याला संख्या आपल्याला जे या विधानसभेला जी अपेक्षित होतं, जे या ठिकाणी जे विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली होती त्या चित्राला बघता जे मतदाराची आपल्याला अपेक्षा होती की मतदान या ठिकाणातून बरोबर होणार आहेत, पण मात्र आतापर्यंत तशी कोणतेहीच चित्र समोर आलेलं नाही आहे. आम्ही MH19 न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पहिली रिपोर्ट सादर केलेली होती, ही दुसरी रिपोर्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. दुसरी रिपोर्ट अनुसार आतापर्यंत आमच्याकडे जी अपडेट्स आहेत की साधारणतः 19 ते 22 पर्सेंटेजची या ठिकाणी मतदान झालेलं आहे. शेवटचे आपल्याकडे अजून 4 तास आहेत. या 4 तासामध्ये काय चित्र आपल्याला बघायला मिळणार आहेत, सर्वांचं त्याच्यावर लक्ष लागून आहेत. आपण MH19 news सोबत जोडलेलं राहा आम्ही, कारण की सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण बघत राहा MH19 news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे.